AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त 7 लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
दुचाकीवर ठेवलेली रोकड भरलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा नामपूर मुख्य रस्त्यावरील भीमदरा वस्ती परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. दुचाकीवर ठेवलेली रोकड असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. मोहनीश दीपक अमृतकर, राहणार मोरेनगर, हे आपल्या दुचाकीवरून करहे गावाजवळील भीमदरा वस्ती भागात थांबून लघुशंकेसाठी गेले असता दुचाकीला अडकवून ठेवलेली रोकड भरलेली बॅग अज्ञात चोरट्याने संधी साधत लंपास केली. या बॅगेत विविध ठिकाणांहून त्यांनी 63,948 रुपयांचा रोकड जमा केली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.